लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
छत्रपती सेनेतर्फे जागतिक चित्रकार विनोद सोनवणे यांना शिवचित्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील छत्रपती सेनेतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे याही वर्षी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील स्वराज्य लक्ष्मी सुवर्ण होन प्रतिकृतीचा विश्वविक्रम साकारण्यात आला. त्याचबरोबर दिनांक 16 फेब्रुवारी 2024 या दिवशी जागतिक दर्जाचे चित्रकार विनोद सोनवणे यांच्या संकल्पनेतून नाशिकमधील प्रसिद्ध 10 कला शिक्षक चित्रकार यांचे लाईव्ह पेंटिंग वर्कशॉप घेऊन शिवकालीन तब्बल 10 चित्रांचा सुवर्णक्षण कॅनव्हासवर चितारण्यात आला होता. या कार्यामुळे छत्रपती सेनेतर्फे प्रसिद्ध चित्रकार विनोद सोनवणे यांना नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते CBS येथील शिवस्मारक या ठिकाणी छत्रपती सेना संस्थापक अध्यक्ष चेतन शेलार तसेच कार्याध्यक्ष निलेश शेलार, शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष व हजारो शिवप्रेमींच्या साक्षीने हा शिवचित्रकार पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. आजवर 365 पुरस्काराचे मानकरी चित्रकार विनोद सोनवणे सर आहेत. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक प्रसंगांच्या चित्रांची मागणी देखील चर्चेत आहे. अशा या अष्टपैलू चित्रकार विनोद सोनवणे यांचा सामाजिक अंग बघितले तर अवघ्या महाराष्ट्रात थोर समाजसेविका सिंधुताई सपकाळ माई यांचे ते मानसपुत्र म्हणून सुद्धा विनोद सरांचा नावलौकिक आहे. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.